1.5 लाख रुपये असेच पडून आहे जंगलामध्ये. जर कोणी आला तर किती फायदा होईल तिचा? कल्पना करा, पैसे जमिनीत पुरले, दुसऱ्या दिवशी परत शोधायला गेलो आणि ते गायब. आज मी पहिली बार गड्डा खंदत आहे, ते बी 1.5 लाख रुपये गाळासाठी. जास्त खोल नाही गेला, उद्या भेटले पाहिजे ना बाबा. 1.5 लाख रुपये कायले म्हणते, 1.5 लाख रुपये माझ्यासाठी काहीच नाही, पण ॲक्च्युली बऱ्याच लोकांसाठी भक्कम काही. पण असं नाही झालं पाहिजे का मी तर पैसे गाडले आणि उद्या मले हे जागा भेटणारच नाही का मी गाडले कुठं होते. कारण जंगलात या पैशाची काही किंमत नाही आहे ना, हे बिलकुल कागदा समान आहे. इथं पेटवले तरी काही जर आपण याला जर खातो म्हटलं ना, ते मला वाटते कडू कडू लागू शकते, कडू लागू शकते. तर नमस्कार, BMB मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि हो, मेन म्हणजे आज आपण 1.5 लाख रुपये जमिनीत गाळणार आहोत. खड्डाही तिथंच आहे, पण तिथं पैसे नाही आहे. होऊ शकते एखाद्या प्राण्याने नेले असन, होऊ शकते किड्या माकोड्याने खाल्ले असन, होऊ शकते कोणतरी काढून घेऊन गेलं असन. पैसा कधीच सिक्युअर नसते. आजपर्यंत आपण कसं आहे, सिक्के, नाणे वगैरे, कॉईन्स वगैरे गाडले आहे जमिनीत आणि दुसऱ्या दिवशी जर आपण चेक करतो म्हटलं ते तिथून गायब होऊन जाते. तर फर्स्ट टाइम एक्सपेरिमेंट करत आहो मी का 1.5 लाख रुपये आपण जमिनीत गाडणार आहोत आणि नेक्स्ट मॉर्निंग म्हणजे उद्याच्या दिवशी येऊन आपण चेक करणार आहोत का ते पैसे जागेवर राहते का नाही राहत. आता हे जंगलचा एरिया आहे, इथं प्राणी घेऊन जाते, कोण येते, काय होते, का जमिनीत आतमध्ये घुसून जाते, काय होते ते पाहणार आहोत आपण. जंगलामध्ये गड्डा खोदणे बी कसा, एक बिलियनियर माणूस म्हटला तर हे गड्डा खणणं आणि हे ते असे तर काम करत नाही. आज मी पहिली बार गड्डा खंदत आहे, ते बी 1.5 लाख रुपये गाळासाठी. कोणी माझ्याच्यानंतर आजपर्यंत असा एक्सपेरिमेंट केला नसेल. एक टाईपचा आपला एक एक्सपेरिमेंट बी होऊन जाते का ॲक्च्युली पैसे इथून गायब होऊन जाईन का जमीन खाऊन घेईन का कोणता प्राणी घेऊन जाईन, काय होईन. आणि मेन म्हणजे नदीचं पूर्ण पात्र आहे, इथून नदी येते. समजा आज जर खूप पाऊस आला तर BMBचे सारे पैसे तर समजा गेलेच, तर पाऊस नाही आला पाहिजे आणि होप उद्या आपल्याला पैसे वापस भेटून जाईल. मग प्राणी पैसे घेऊन जाणार नाही, तर जमीन स्वतः ते पैसे काय करते ते मला पाहायचं आहे. तर गड्डा आपला पूर्ण झालेला आहे, जास्त खोल नाही गेला. तर आपण 1.5 लाख रुपये आज घालणार आहोत यात आणि पाहू उद्या भेटते का ते पैसे. पाऊस नाही आला पाहिजे आज, पाऊस जर आला ना तर 1.5 लाख रुपये फुकले आपले वाले. पण असं नाही झालं पाहिजे का मी तर पैसे गाडले आणि उद्या मले हे जागा भेटणारच नाही का मी गाडले कुठं होते. त्यासाठी आपण एखादी मार्किंग करून ठेवून देऊ इथं काहीतरी, जेणेकरून उद्या जर आपण आलो तिथं आपल्याला पैसे भेटले पाहिजे.
ह्याच्यावर नाही ठेवत, याच्या बाजूला ठेवत, म्हणजे माहिती पडेल. फक्त अपेक्षा करा का आज पाऊस नाही आला पाहिजे. जंगल एरिया म्हटलं तर पाऊस कधी पण येऊ शकतो. तर होप पाऊस नाही आला पाहिजे आणि इथून नदी गेली नाही पाहिजे, नाही तर बस पैशाचं होऊन जाईल कल्याण. तर BMB आज जंगलामध्ये आला आहे. मेन म्हणजे एन्जॉय करायसाठी आलो आपण. मेन म्हणजे पूर्ण माय फोकस तर त्या पैशावर आहे. मी तर म्हणता पाऊस नाही आला पाहिजे बाबा. पाऊस जर आला ना तर 1.5 लाख रुपये आपले फोकले म्हणून समजा. जंगलमध्ये मला शेंगा जरा नवाळ्यात दिसून राहिलं. नवाळ्या म्हणजे ॲक्च्युली असे शेंगा माहिती आहे का मार्केटला भेटते, त्याला मुंगण्याचे शेंगा म्हणते. बऱ्याच जण इकडे काय म्हणते माहिती नाही, पण या शेंगामध्ये सेम एक्झॅक्ट तशाच दिसून राहिल्या आणि याची भाजी करून खाल्ल्या जाते, पण ह्या शेंगाची नाही खाल्ल्या जाते. हे जंगली अशा आहेत, कारण याची बनावट थोडीशी मला वेगळी वाटत आहे आणि हे थोडेसे वेगळे शेंगा वाटत आहे. जर आपण याला जर खातो म्हटलं ना ते मला वाटते कडू कडू लागू शकते, त्यासाठी आपण नाही खाऊ. खाल्लं तर होऊ शकते, जंगलचा एरिया ना काही झालं तर चक्कर येते मला. Okay, so let's go. तुम्ही पाहिलं मी 1 लाख रुपये, सॉरी 1.5 लाख रुपये काय केलं, जमिनीत गाडले. एखादा प्राणी येऊन त्या पैशाला घेऊन जाईन का, किंवा जमिनीच्या अंदर ते आतमध्ये घुसून जाईन का? कारण बहुतांश असं झालेलं आहे. बहुत से सिक्के आपण एक एक्सपेरिमेंट तुम्ही सुद्धा करून पाहू शकता का, एखादा सिक्का जर तुम्ही एखाद्या जमिनीत गाडला छोटासा गड्डा करून आणि दुसऱ्या दिवशी जर तिथं तुम्ही शोधायला जाता तेव्हा ते पैसे तिथं भेटत नाही. एक तर ते कॉईन सरकते किंवा मग तिथून गायब होऊन जाते. तर मी 1.5 लाख रुपये जमिनीत टाकले आहे आणि ते उद्या मला पाहायचं आहे का त्याच्यासोबत काय होते, ते परत मला भेटते का नाही भेटत. तर आज गुरुवार आहे आणि आपण मेन जंगलामध्ये येऊन 1.5 लाख रुपये गाडले आहे. आजचा वार बुधवार लक्षात ठेवा. आज आहे तारीख शायद 30 डिसेंबर. बहुतांश असं होऊ शकते किडे खाऊ शकते, पण इतक्या लवकर नाही, एका नाईटमध्ये एवढं तर होणार नाही, पॉसिबल नाही. मोकळी हवा, मोकळा श्वास, खुलून लाईफ जगा जंगलामध्ये. होप यार <laughs> पाऊस नाही आला पाहिजे आज. पाऊस जर आला ना तर 1.5 लाख रुपये फुकले आपले वाले. पण BMB तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आता करून घ्या लगेच. Welcome to BMB family बेटा.
बट या जंगलमध्ये 1.5 लाख रुपये फक्त कागदासारखे आहे. Network zero, food zero, safety zero, money value तर झिरो झिरो. इथं मनीला काही महत्त्व नाही आहे, कारण हे पूर्ण जंगल एरिया आहे आणि जंगलामध्ये पैशाचं काही महत्त्व नाही आहे. मेन म्हणजे कसं आहे, 1.5-1.5 लाख रुपये येऊन जंगलात कोणी आजपर्यंत गाडलेलं नाही आहे, पण मी ना गाडले आहे, कारण BMB म्हणजे यालेच म्हणते थोडासा वेडेपणा. आता इथं बहुत सारे होल्स आहे, काय काय इथं खाण्यासाठी भेटू शकते, कारण भूक बहुत लागली आहे मला जोरानं. आणि आता मला 2 घंट्याच्या वर झाले मी जंगलात फिरून राहिलो. इथं एक आहे, इथं एक आहे, इथं बी एक आहे. मी या छिद्राच्या जवळ बसलो आहे आणि तिथून जर एखादा निघाला तर मी इथंच लंबा होऊन जाईन. तर इथून उठणंच मला वाटतं बेटर आहे. मी किती वेळचा जंगलात फिरत आहो, मला तहान बी लागली, भूक बी लागली. मग त्या सिटीमध्ये आपण 10-20 रुपये देऊन एखादी बॉटल घेऊ शकतो. तहान लागली तर, भूक लागली तर आपण 10-20 रुपये खर्च करून खाऊ शकतो. पण मेन मॅटर माहिती आहे का इथं काय आहे? मेन मॅटर इथं म्हणजे पाणी शोधणं म्हणजे बहुत हार्ड काम आहे. आणि मेन म्हणजे मला एक पूर्ण दिवस काढायचा आजचा इथं. तर हे मातीचे घरं बऱ्याच लोकांना पाहिले असेल आणि हे मला वाटते अँट्स. आता हे तोडावं का नाही, पण ॲक्च्युली डेमो यासाठी छोटंसं एक घर तोडलेलं आहे मातीचं याचं. आणि माती इतक्या परफेक्ट तरीक्यानं हे घर बनवते का आतमध्ये आपण खोदलं नाही ना, इतका मोठा ढाचा सापडा. बहुत मजा येत आहे. भूक लागली. मी एक साधा विचार नाही केला का मी म्हटलं काहीतरी खा प्यायला घेतलं असतं तर. आणि आता मला स्वतःच्या पोटासाठी काही गोष्टी कराव्या लागणार आहे आणि होऊ शकते त्या चुकीच्या असू शकते, पण जंगलामध्ये सर्वाईव्ह करण्यासाठी प्रत्येक प्राणी एक दुसऱ्यावर अवलंबून असते. एक चेन साखळी असते, चेन सिस्टीम असते, पण आपला फूड ते नाही आहे. पण आता करावं लागेल काहीतरी. तर जंगलामध्ये सिटिंग एरिया तर बहुत सारा भेटत आहे मला, बहुत चांगले चांगले सिटिंग एरिया भेटत आहे. हे दोन झाडाची मधातला एक V शेपमध्ये मी बसलेलो आहे. तर माहीत आहे का, क्युरिओसिटी जी असते ना आपल्याला जिवंत ठेवते. रिस्क आपल्याला महान बनवतो. आणि जंगल सांगतं, पैशाने लाईफ बाय होत नाही, लाईफने पैसा बाय होतो. बहुतच माहीत आहे का, एक बहुत खतरनाकवाली क्युरिओसिटी माझ्या मनात आता येऊन राहिली थोडी थोडी. 1.5 लाख रुपये गेले तर फरक नाही पडत, पण जे मला एक्सपेरिमेंट करायचा होता ॲक्च्युली मला ते भेटले पाहिजे, किंवा नाही भेटले तर त्याच्यावरून मी एक म्हणजे ते क्लिअर होणारच नाही आहे का ते काय कुठं गेले, कोणी नेले का, का किड्या माकोड्याने खाल्ले का. मग किड्या माकोड्याने जरी खाल्ले असेल ना तरी त्याचे मला अवशेष सापडले पाहिजे, चिंध्या चिंध्या सापडल्या पाहिजे त्या 1.5 लाख रुपयाच्या. तर होप पोट तर भरलं आहे मला, जुगाड करून खाल्लं मी ना काहीतरी मस्त. आणि डकारा येऊन राहिल्या. आता मला असं वाटते की आता नाईट व्हायच्या पहिले पहिले मी काहीतरी आता माझ्यासाठी एक थोडंसं पाहून घ्यायला पाहिजे. आता 2-3 घंट्यातच रात्र होणार आहे, म्हणजे संध्याकाळ होऊन जाणार आहे आणि संध्याकाळपासून तर मग त्यानंतर विशेष गौतम गंभीर होणार आहे. तर नेक्स्ट मॉर्निंगलेच आपण चेक करू का त्या पैशाचं होते काय. जंगल जे आहे ना, चांगल्या चांगल्याचा दिमाग हालून टाकते. मेन म्हणजे खरी परीक्षा जंगलातच असते बरं. जंगल म्हटलं ना तर चांगल्या चांगल्याचं इथं जंतर मंतर गायब होऊन जाते. रातभर मी इथंच बसून राहू का मी काही याच्यावर बांधबूंद करू, काही कुठं जागा पाहू झोपण्यासाठी या झाडावर? कारण खाली राहणं जंगलात मौत को बुलावा देना है. ओके, नेक्स्ट मॉर्निंग आपण उठलेलो आहे. बा मला काय सापडलेलं आहे मेन म्हणजे कायचा पीस होय. आणि मी पैसे शायद इथंच कुठंतरी काल गाडलेले होते. आपण ते प्लेस पाहणार आहोत कुठं गाडलेले आहेत. मी शायद काल गोटा ठेवला होता तिथं मार्किंगसाठी, पण तो गोटा होय कोणता आता म्हणजे गोट्याचा मेन म्हणजे प्रश्न येत आहे. तो गोटा म्हणजे इथंच कुठंतरी शायद हा वाला होय. तर पाहू इथं आता आपल्याला पैसे भेटते का नाही भेटत. तर कुठं काढले होते रे बाबा आम्ही ना. तर ओके, आपण इथंच काल पैसे काढलेले होते, इथंच कुठंतरी शायद. पैसे कुठं गेले आपण पाहू ते पैसे कुठं भेटते. तर ओके, फायनली पैसे आहे. तर माझे 1.5 लाख रुपये मला परत भेटलेले आहे. ये 50,000 और ये 50,000, ये हो गए 1 लाख रुपए. और निकालेंगे हम 50,000 रुपये. एक टाइम होता जेव्हा गब्बर सिंगवर 50,000 रुपयाचा इनाम ठेवला होता आणि आज आपण ते 50,000 रुपये मातीत घातले, ॲक्च्युली काढले बाहेर. इतकी खुशी, इतकी खुशी माझ्या जिंदगीत पहिली बार झाली. माझ्या डोळ्यात पाणी येत आहे मेन म्हणजे तर, कारण मला असं वाटलं माझे पैसे गेले म्हटलं आता, पण पैसे भेटले. बहुत खुशी होता मला आज, माझ्या डोळ्यात पाणी येत आहे. तर हा एक्सपेरिमेंट आपला सक्सेसफुल झाला. 1.5 लाख रुपये माझे मला परत मिळाले त्यासाठी पण thank God हे पैसे भेटले. आणि तुमचासुद्धा खूप खूप धन्यवाद, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला. तुम्ही जर नसते तर मी या जंगलात सर्वाईव्ह करू नसतो शकलो. तर ओके, आपण जंगलाच्या बाहेर आलेलो आहे. मेन म्हणजे बाईक इथं पार्क केलेली होती मी, एक अख्खी रात्र या जंगलात काढलेली आहे. आणि जे एक्सपेरिमेंट आपल्याला करून पाहायचा होता तो झालेला आहे सक्सेसफुल. 1.5 लाख रुपये आपले जे जमिनीत घडलेले होते ते पूर्ण पैसे भेटलेले आहे. आवाजात माझ्या थोडासा थकवा वाटत आहे, कारण मी बहुत एक नाईट काढली पूर्ण जंगलामध्ये आणि परेशान झालो. तर ओके, काही फरक नाही पडत. मेन म्हणजे जे काम आपल्याला करायचं होतं ते केलं, ते झालं. आणि तुम्हाला सगळ्यांना मी दाखवलं का 1.5 लाख रुपये जरी जमिनीत आपण टाकले तरी काही घंटा फरक नाही पडत. ॲक्च्युली फरक पडायला पाहिजे होता पण नाही पडला. तर तुम्ही असा एक्सपेरिमेंट करून पाहू नका, ठीक आहे. म्हणजे चला, आज या जंगलाला टाटा बाय बाय बोलण्याचा वेळ आलेला आहे. आणि thanks to all the viewers. Main म्हणजे BMBला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, चला आता निघू आपण, कारण बहुत भूक लागली आहे इमानदारीनं. चला आता काहीतरी खाऊ पिऊ आपण. 1.5 लाख रुपये तर आपल्याला वापस भेटलेच, पाहू द्यात काहीतरी बेटर चीज काय भेटते काय नाही तर. आणि हो, BMBची फॅमिली मेंबर बनायची असेल तर सबस्क्राईब करून घ्या, बार बार मी सांगत नाही. आणि मला वाटते तुम्ही आतापर्यंत केलं ना सबस्क्राईब, केला ना, करून घ्या. Thanks.